हा पहा नाश्ता किती छान बनलेला आहे आणि एकदम क्रिस्पी कुरकुरीत छान बनलेला आहे. हे पहा, एकदम क्रिस्पी आहे आणि कमीत कमी वेळेत बनतो. मुलांना टिफिनला द्यायचा असेल किंवा सकाळच्या घाई गडबडीत तुम्हाला बनवायचा असेल तर दहा मिनिटात बनवून तयार होतो हा नाश्ता आणि एकदम घरातल्या साहित्यातच बनवून तयार होतो. जास्त साहित्य काही लागत नाही याला आणि एकदम युनिक नाश्ता आहे. एक दोन मोठ्या कच्च्या बटाट्यापासून आणि रवा आहे बस, याच्यात अजून काहीही नाही, जास्त साहित्य लागत नाही. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला साहित्य पाहूया काय काय लागणार आहे ते. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. आज आपण पाहणार आहोत झटपट बनणारा नाश्ता, तेही दहा मिनिटातच बनवून तयार होईल. तर इथे मी बटाटा किसून घेतलेला आहे. किसून स्वच्छ दोन तीन वेळा पाण्याने धुवून व्यवस्थित घेतलेला आहे. हे पहा, मी दोन बटाटे घेतले होते, दोन मोठे बटाटे आहेत आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. बारीक रवा घ्यायचा, मोठा रवा घ्यायचा नाही, बारीक रवा घ्यायचा एक वाटी. आणि स्वादानुसार नमक आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या, चिली फ्लेक्स घेतलेले आहे, एक चमचा घेतलेले आहे. नाही घातली तरी चालेल, मी दोन्ही घेतलेले, हिरवी मिरची घेतलेली आहे, चिली फ्लेक्स आहे आणि चाट मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा. तर चला आपण आता बनवूया. कढई तापलेले आहे, तेल घालायचे. तेल एक चमचा घातलेला आहे मी. तेल तापलेले आहे, जिरे घेतलेले आहेत थोडेसे. जिरे चांगले तडकून द्यायचे, मग घालायचं आहे. बटाटा किसून घेतलेला घालायचा आहे याच्यात. बटाटा स्वच्छ धुवून घ्या, त्याच्यात स्टार्च असतात. किसून घेतलं ना दोन तीन वेळा स्वच्छ धुवायचं आहे त्याला. याच्यात आता पाणी घालून घेऊया. पाणी घात घालूया. दीड वाटी मी पाणी घातलेलं आहे. बटाटा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. याला आता झाकून ठेवूया. उकळायला लागलेला आहे. गॅस कमी केला आहे मी आणि दोन मिनिट झाकून त्याला शिजवून घ्यायचे आहे चांगले. दोन मिनिट झालेले आहेत, चला खोलून पाहूया. हे पहा, शिजलेलं आहे चांगलं. असं थोडं शिजलं पाहिजे. याच्यात आता रवा घालायचा आहे. रवा घालून व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे, गाठी होऊन द्यायच्या नाहीत. हे पहा, असं मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित.
आणि याच्यात आता हिरवी मिरची घालायची आहे आणि चाट मसाला आहे, चिली फ्लेक्स आहे, स्वादानुसार नमक घालायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे याला व्यवस्थित. खूप छान आणि झटपट बनणारा नाश्ता आहे हा. आणि आता याला झाकून दोन मिनटं ठेवायचे आहे. एक मिनिट अशीच वाफ द्यायची आहे आणि नंतर दोन मिनिट गॅस बंद केल्यानंतर दोन मिनिट झाकून ठेवायचे आहे याला. चला एक मिनिट झालेला आहे, मी गॅस बंद करते आणि दोन मिनिटानंतर खोलून बघायचे. दोन मिनिट झालेले आहेत, खोलून पाहूया. कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे पहा असं झालं पाहिजे पीठ. हे पहा असं झालं पाहिजे. प्लेटला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता हे एका असं प्लेटमध्ये काढायचं आहे. पसरून घ्यायचे व्यवस्थित याला. मिक्स करून पसरा. केलेलंच आहे पण एकदा हाताने चांगले मिक्स करायचे. चमच्याने होत नसेल तर असे पसरा. जेवढे जाड हवे असतील तेवढे करा. मोठी प्लेट घेतली तरी चालेल, ट्रेमध्येही तुम्ही करू शकता. हे आता मी हे करून पसरून घेतलेलं आहे. दोन मिनटं असंच ठेवायचे आहे. जर तुम्हाला गडबड असेल तर फ्रीजमध्ये दोन मिनटासाठी ठेवू शकता. दोन मिनिट झालेले आहेत. हे पहा खालून चांगलं निघत आहे. तर याला आपण आता कट करून घ्यायचं. तुम्हाला जेवढी साईज हवी असेल तेवढी तुम्ही करू शकता. हे पहा मी कट करून घेतलेले आहे. अशी एवढी साईज ठेवलेली आहे. चला याला तुम्ही डीप फ्राय किंवा सेलो फ्राय करू शकता. इथं मी भांडं चढवलेलं आहे. तेल घालून घ्यायचे. तेल तापलेलं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवा. जास्त तेल तापलेलं आहे ना, जास्त कमीच ठेवायची गॅसची फ्लेम. सुरुवातीला झाऱ्या किंवा उलतान बिलकुलही लावायची नाही, असे सांडसीने धरून हलवून घ्यायचे आहे व्यवस्थित. आता मी गॅसची फ्लेम मध्यम केलेली आहे. जास्त स्लो पण गॅस ठेवायचा नाही. तेल आपलं तापलेलं असते तेव्हाच थोडा स्लो ठेवायचा, नंतर मध्यम ठेवायचे. चला तर आता पलटून घ्यायचे आहे. हे पहा खालून चांगले झा भाजले शेवट पलटू नका. हे पहा छान तळलेलं आहे. आता काढून घेऊया. गोल्डन कलर झाला पाहिजे. हे पहा खूप छान बनतात. तर काढून घेऊया सर्व. दुसरे असेच आता सर्व तळून घेऊया.
तर हे पहा, मी सर्व तळून घेतलेले आहेत आणि खूप छान बनलेले आहेत. हे पहा, एकदम क्रिस्पी कुरकुरीत बनलेले आहेत आणि हा नाश्ता झटपट बनवून तयार होतो फक्त दहा मिनिटात. आणि याला तुम्ही केचपसोबत किंवा हिरवी चटणी आपण बनवतो कोथिंबीरीची त्याच्यासोबतही खाऊ शकता किंवा शेजवानी चटणीसोबत, चहासोबत तर छानच लागतात, चहासोबतही खाऊ शकता. तर माझी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हाईपचं बटनही दाबा. तर चला पुन्हा भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.